उन्हाळा म्हटलं की सगळ्यांना थंडगार पदार्थ आवडतातच. त्यामध्ये आईस्क्रीम एक अगदी आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कितीही खाल्लं तरी पोट भरणार पण मन काही भरणार नाही. असाच अगदी साधा सोपा चॉकलेट आईस्क्रीम घरच्या घरी कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी घेतलेलं आहे 1 लिटर दूध. तर इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही पॅकेटचं दूध घेतलं तरी काही हरकत नाही. त्यामधलं साधारण एक 2 कप दूध बाजूला काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव कप इतकं कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेलं आहे. सोबतच इथे मी अर्धा पाव म्हणजे पाव कप जे असते त्याच्यामध्ये अर्धा कोको पावडर, तर हे कोको पावडर पोहे खायच्या चमच्याने मोजून 5 चमचे इतकं घेतलेलं आहे. आणि सोबतच पाव कप GMS powder घेतलेला आहे. हे दिसायला पोह्यासारखा असतो आणि यामुळे आईस्क्रीम दुप्पट फुलतो. तर पाव कप इथे मी घेतलेला आहे आणि सोबतच अर्धा चमचा CMC powder घेतलेला आहे. आईस्क्रीम फ्रीजमधून काढलं की लगेच वितळला जातो, असं होऊ नये, अगदी मार्केटसारखं होण्यासाठी इथे आपण CMC powder वापरलेला आहे, अगदी अर्धा चमचा. आणि त्याच चमच्याने इथे मी अर्धा चमचा कॉफी पावडर टाकलेला आहे. म्हणजे आईस्क्रीम खाते वेळेस हलकंसं कॉफीचं टच येण्यासाठी इथे मी कॉफी पावडर वापरलेला आहे. नसेल तुम्हाला आवडत तर तुम्ही या ठिकाणी आणखीन एक चमचा कोको पावडर वापरू शकता. आता इथे आपलं दूध गरम झालेलं आहे, छान उकळी येत आहे. या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनिटासाठी आपल्याला हे दूध छान असं दाटसर होईपर्यंत आणखीन हे उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाऊण कप साखर टाकत आहे. तर साखर जी आहे इथे मी पाऊण कप वापरलं आहे. तर या ठिकाणी कमी जास्ती आणखीन आपल्याला आईस्क्रीम फेटताना सुद्धा टाकता येतो. तर अंदाजाने इथे मी पाऊण कप टाकून घेतलेला आहे. आता हे साखरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं साखर मिक्स झालं की एखाद 2 मिनिटांनी तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता हे मिश्रणसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि गुठळ्या राहू न देता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण कॉर्नफ्लोअर वगैरे वापरलेला आहे, त्यामुळे दुधाला लगेच दाटसरपणा येतो. तर या ठिकाणी हे CMC powder, GMS powder दुधात छान व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे आणि दुधाला छान दाटसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस मिक्स व्हायला पाहिजे. तर या मिश्रणाला छान दाटसरपणा म्हणजे जेव्हा आपण चमच्याच्या पाठीमागे या पद्धतीने रेषा ओढून पाहिलं तर मिश्रण एकमेकाला चिकटणार नाही आणि जिथलं मिश्रण तिथं व्यवस्थित राहील इतपत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे आपलं हे आईस्क्रीमचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मिश्रण गरम असते वेळेसच यामध्ये आपल्याला डार्क कंपाऊंड चॉकलेट टाकायचं आहे. साधारण इथे मी पाव कप इतकं डार्क कंपाऊंड चॉकलेट टाकून घेतलेलं आहे. तर गरम असते वेळेस हे चॉकलेट टाकून घेतल्यामुळे पटकन यामध्ये मिक्स होतो. तर किसून मग टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही डेअरी मिल्कसुद्धा वापरू शकता. सगळं मिश्रण छान व्यवस्थित तयार झालेलं आहे.
पूर्णपणे थंड झालं की याला परत एक वेळेस या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे वरच्या साईडला साय वगैरे जमा झाली तर एकसारखं हे मिश्रण तयार होतो. इथे मी विस्करनं या पद्धतीने एकसारखं तयार करून घेत आहे किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे छान असं आईस्क्रीम एकदा मिक्स करून घेऊ शकता. आता तयार झालेलं मिश्रण इथे मी डब्यामध्ये भरून घेत आहे. तर एक पूर्ण डब्बा गच्च भरला गेलेला आहे. त्यानंतर थोडंसं मिश्रण उरल्या गेलेलं आहे तर दुसऱ्या डब्यामध्ये सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर इथे आपलं साधारण एक डब्बा आणि वरतून थोडंसं मिश्रण आणखी दुसऱ्या डब्यामध्ये सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता हे तयार झालेलं मिश्रणाचं जे डब्बा आहे फ्रीजरमध्ये रात्रभर किंवा 7 ते 8 तासासाठी सेट करायला ठेवायचं, म्हणजे अगदी घट्ट असं हे तयार व्हायला पाहिजे. तुम्ही बघू शकता हे रात्रभर ठेवल्यानंतर हे मी आईस्क्रीम जे आहे छान असं घट्ट सेट झालेलं आहे, म्हणजे अगदी बर्फाच्या खड्यासारखं. त्यानंतर आता आपल्याला थोडंसं याला वितळू द्यायचं, म्हणजे रूम टेम्परेचरवर आणायचं. त्यानंतर सुरीने या पद्धतीने छोटे छोटे क्यूब करून घ्यायचं, एखाद्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याचे होता होईल तेवढे छोटे छोटे क्यूब करून मग त्याला फेटून घ्यायचं. तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हे फेटून घेऊ शकता, पण तुम्हाला जर आईस्क्रीम तिप्पट फुलायचं असेल, दुप्पट फुलायचं असेल तर नक्की बीटरचा वापर करा. इथे मी इलेक्ट्रिक बीटरचा वापर केलेला आहे आणि त्याचबरोबर इथे आपल्याला पहिल्यांदा पहिल्या स्पीडवर म्हणजे 1 नंबरच्या स्पीडवर साधारण 5 मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, आईस्क्रीम जास्त वितळलेली असू नये आणि जास्त घट्टही असू नये. सुरुवातीला थोडंसं हार्ड जातो आपल्याला हे फेटून घेते वेळेस, कारण याचे क्यूब असतात आणि घट्टसुद्धा असतो. जसजसं हे फेटल्या जाते तसतसं हे आईस्क्रीम फुलून तिप्पट तयार होतो. थोडंसं सुरुवातीला हार्ड जातो, पण थोडंसं हे फेटलं की आपल्याला अगदी हलकं फुलकं हे आईस्क्रीम तयार होतो. तुम्ही बघू शकता सुरुवातीला जेव्हा आपण आईस्क्रीम फेटून घेत आहोत तर त्यावेळेस आईस्क्रीम जे आहे अगदी पातेल्याच्या बुड्याला आहे, म्हणजे खालच्या साईडला आहे. जसजसं हे फेटल्या जाते तसतसं हे आईस्क्रीम छान फुलून पातेलं भरल्या जाते. तुम्ही सुरुवातीला सुद्धा आईस्क्रीम फेटते वेळेस बघितलेलंच आहे आणि आईस्क्रीम फेटत आहे त्यावेळेस सुद्धा बघत आहोत की आईस्क्रीम आपलं किती दुप्पट तिप्पट फुलत आहे. तर सुरुवातीला एकच्या स्पीडवर मी साधारण 5 मिनटं छान असं हे बीट करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याची स्पीड वाढवून साधारण एक 5 मिनटं आणखीन फेटून घेतलेलं आहे. या ठिकाणी आईस्क्रीम छान असं फुलल्या गेलेलं आहे. लास्टला यामध्ये टाकत आहे चॉकलेट सिरप. तर साधारण 10 रुपयाचा जो पाऊच येतो ते पूर्ण पाऊच इथे मी टाकून घेतलेला आहे. तर आईस्क्रीम चाकून पाहिल्यानंतर थोडंसं साखर कमी वाटत आहे असे लेकरं म्हणत आहेत, त्यामुळे मी आणखीन पाव कप इथे मी पिठी साखर टाकून घेतलेले आहे. तर मी पाऊण कप इतकं साखर सुरुवातीला वापरलेलं होतं, अगदी 1 कप वापरलं असतं तर पुरेसं झालं असतं. तर या ठिकाणी साखर आणि हे चॉकलेट सिरप यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये हवं तर तुम्ही आणखीन चॉकलेटी कलर म्हणजेच डार्क चॉकलेटी कलर जे असते ते सुद्धा यामध्ये टाकू शकता, म्हणजे आणखीन कलर छान उठून दिसतो. या ठिकाणी हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला डब्यामध्ये सेट करायला ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता, एवढं जरी पातेलं भरलेलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल जेव्हा तुम्ही करताल त्यावेळेस अगदी पातेलं हलकं फुलकं लागतं, म्हणजे यामध्ये मिश्रण नसल्यासारखं एवढं असं वजनाला कमी वाटतं. तर या ठिकाणी आता मी आईस्क्रीम भरून ठेवतो वेळेस मला डब्बेसुद्धा पुरे झाले नाही, एवढं आईस्क्रीम आपलं तयार झालेलं होतं. मार्केटमधून आणायची गरजच नाही अशा पद्धतीने तुम्ही जर बनवताल तर. आता डब्यात भरून घेतल्यानंतर वरतून थोडंसं डार्क कंपाऊंड चॉकलेट किसून घेतलेलं आहे आणि वरतून चॉको चिप्स टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने दिसायला आकर्षक आणि मुलांना आवडेल या पद्धतीचा. तर त्याचबरोबर वरतून आईस क्रिस्टल होऊ नये म्हणून इथं ऑडीचा इकोबेक पेपर वरतून लावून घेतलेला आहे. प्लास्टिक कवरसुद्धा तुम्ही यावरून लावून घेऊ शकता. गच्च झाकण असलेल्या डब्यामध्येच भरून ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित भरल्या जाते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपला जे डब्बा आहे एक डब्बा पूर्ण गच्च भरून दुसऱ्या डब्यामध्ये अगदी बुडाला होतं. तर इथे 3 डबे आपले भरल्या गेलेलं आहे. तर रात्रभर याला सेट करायला ठेवलेलं होतं आणि फ्रीजरमध्ये अगदी व्यवस्थित हे सेट झालेलं आहे. रात्रभर फ्रीजरमध्ये हे आईस्क्रीम सेट करायला ठेवल्यानंतर पहा, अगदी मार्केटमध्ये मिळतो त्यापेक्षाही भारी मस्त आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी जेव्हा आपण स्कूपीने आईस्क्रीम काढतो त्यावेळेस डब्बा फ्रीजरमधून काढल्या काढल्या लगेच काढायचं नाही, थोडंसं 1-2 मिनटं थांबायचं, त्यानंतर स्कूपी पाण्यात बुडवून हे आईस्क्रीम काढायचं, म्हणजे व्यवस्थित आईस्क्रीम निघतो. तर या ठिकाणी हे जे आईस्क्रीम आहे GMS powder, CMC powder वापरल्यामुळे अगदी छान असं फुलल्या गेलेलं आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तर GMS powder, CMC powder फार काही महाग नसते, अगदी कमी पैशामध्ये हे आपल्याला मार्केटमध्ये मिळतो. केकच्या दुकानामध्ये किंवा आईस्क्रीमचं जे काही सामान भेटते त्या दुकानामध्ये तुम्हाला सहज हे भेटून जाईल. एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच एकदा जर या पद्धतीने ट्राय करताल तर तुम्ही मार्केटमधून आईस्क्रीम कधीच विकत आणणार नाही, कारण कमी पैशामध्ये तिपटीने आपल्याला आईस्क्रीम घरीच करता येतो. अगदी पोटभर खाल्ल्या जाते इतकं आईस्क्रीम तयार होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मार्केटमध्ये मिळतो त्या पद्धतीचा राजभोग आईस्क्रीम आणि कुल्फी वेगवेगळ्या प्रकारचे, एकाच आईस्क्रीमच्या मिश्रणापासून 3 वेगवेगळे फ्लेवर कसं करायचं आईस्क्रीमचं, हे सगळे व्हिडिओ मी चॅनलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे GMS powder, CMC powder न वापरता सुद्धा आईस्क्रीम कसं करायचं ते सुद्धा व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार, बाय.